आई, तू रडतेस तेव्हा मला खूप वाईट वाटतं, पण मी काहीच करू शकत नाही. मला पण बाबांची खूप भीती वाटते. आई, तू मला सोडून जाणार नाहीस ना? खूप भीती वाटते मला आणि काळजी पण वाटते तुझी. मी शाळेत गेलो तरी माझं सारं लक्ष घराकडं असतं. बाबा आईला मारत असतील की काय असं वाटतं. मॅडम शिकवत असताना पण माझ्या डोक्यात हाच विचार चालू असतो. आई, तू मला कधीच सोडून जाऊ नको. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. जर जायचंच असेल तर मला पण घेऊन जा. चेतनच्या या बोलण्यानं आईचे डोळे भरून आले. तिच्या दोन्ही डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. आईने चेतनला ओढून जवळ घेतलं, गळ्याला लावून घेतलं. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, नाही रे बाळा, मी तुला सोडून कधीच दूर जाणार नाही. माझं बाळ इथं असताना मी कशाला कुठं जाऊ? सुमन त्याला आश्वस्त करत होती. मात्र त्याची ही अवस्था पाहून तिला गलबलून आलं. तिला कधीही वाटलं नव्हतं चेतनला एवढं समजत असेल किंवा तो तिची एवढी काळजी करत असेल. चेतन आपल्या छोट्याशा हातांनी आईचा चेहरा धरून म्हणाला, आई, मी मोठा झालो ना तुला खूप सुखात ठेवीन. तुला कधीच रडू देणार नाही. तो आईच्या जखमावर शब्दांनी मलम लावण्याचा प्रयत्न करत होता. बाबांच्या व्यसनाच्या आगीत होरपळणाऱ्या जीवावर प्रेमाचं शिंपण करू पाहत होता. तिचं जीवनाशी नातं घट्ट करू पाहत होता. तिचं काटेरी जीवन आपल्या प्रेमानं सुकर करण्याचा तो प्रयत्न करत होता. तो इवलासा जीव किती पण जीवनाची समज आली होती त्याला. माझं एवढंसं लेकरू किती काळजीत जगतंय, किती अस्वस्थता आहे त्याच्या मनात, असा विचार करून सुमनला खूप वाईट वाटलं. तिनं त्याला जेवायला ताट वाढून आणलं. बाळ, चल जेवण कर, म्हणून तिनं त्याला घास भरवला. थोडंसं जेवण करून चेतन दप्तर काढून अभ्यास करण्यासाठी बसला. उद्या शाळेत त्याची चित्रकलेची स्पर्धा होती. तो चित्र काढण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र त्याला आज चित्र काढायला जमतच नव्हतं. रंग द्यायला पण जमत नव्हतं. तो वैतागून आईला म्हणाला, आई, आज मला चित्रच काढता येत नाहीये गं. रंग पण जुळून येत नाहीत. अरे बाळा, तुझ्यासारखं चित्र कुणालाच काढता येत नाही. तू काळजी करू नको. स्पर्धा तूच जिंकणार आहेस. आणि हो, बाबा तुझ्यासाठी नवीन रंग आणणार आहेत. मी त्यांना सांगितलंय उद्या तुझी स्पर्धा आहे म्हणून. आता तू झोप, सकाळी लवकर उठून मग सराव कर, ठीक आहे ना? सुमननं त्याला समजावलं.
चेतन झोपायला जाणार एवढ्यात दार वाजलं. चेतन दार उघडायला पळत गेला. दार उघडताच भास्कर आत आला. त्याला नीट उभं राहता येत नव्हतं. झोक जात होते. कपडे धुळीनं माखले होते. केस विस्कटले होते. त्याचा अवतार पाहून चेतननं भीतभीतच विचारलं, बाबा, माझ्यासाठी रंग आणले? लालबुंद डोळे त्याच्यावर रोखून भास्कर म्हणाला, होळी अजून लांब आहे. तुला कशाला रंग पाहिजे आत्ताच? अहो, त्याची चित्रकलेची स्पर्धा आहे ना उद्या? तुम्हाला सकाळी नव्हते का सांगितले मी त्याच्यासाठी रंग आणायला? विसरलात वाटतं तुम्ही. सुमन मध्येच म्हणाली. काय होतं चित्र काढल्यानं? माणूस मोठा होत नाही त्यानं. त्यासाठी अभ्यास करावा लागतो. भास्कर चाचरत चाचरत हे बोलत होता. त्याने क्षणात चेतनला पकडून जवळ ओढले व दोन चार धपाटे ओढले व म्हणाला, चल जा, अभ्यास कर. चेतन घाबरून एका कोपऱ्यात पुस्तक घेऊन बसला. त्याचं अंग थरथर कापत होतं. तो रडत होता. मात्र तोंडातून आवाज निघत नव्हता. आतल्या आत धुमसत होता. सुमननं त्याला जवळ घेतलं. त्याचे डोळे पुसले. तेवढ्यात, सुमे, जेवायला वाढ मला लवकर. भास्कर सुमनवर ओरडला. सुमन दचकून उठली. तिनं ताट वाढलं. भास्कर स्वतःशीच बडबडत बसला होता. सुमननं ताट समोर नेऊन ठेवलं व जेवण करा म्हणाली. मला कळत नाही का तेवढं? भास्कर लालबुंद डोळे तिच्यावर रोखून म्हणाला. तिच्या काळजात चर्र झालं. ती शांतपणे समोर बसली. भास्करनं घास तोंडात घातला. ताट रागाने पुढे सरकवून म्हणाला, भाजीला मीठ तरी आहे का? नुसती पानसट भाजी केली. सुमन पटकन उठली. मीठ घेऊन आली. भास्करने मिठाची वाटी घेऊन तिच्या अंगावर भिरकावली व म्हणाला, भाजीला मीठ जास्त झालंय. नुसती खारट झालीय भाजी. तुझ्या बापाच्या इथून आणलं का मीठ? अहो, आत्ताच तर म्हणालात की मीठ कमी आहे. अजून आत्ताच म्हणालात जास्त झालंय. भाजीला मीठ बरोबर आहे. ती म्हणाली. म्हणजे मी खोटं बोलतो का? मी वेडा आहे? नवऱ्याच्या पुढं जीभ उचलतेस? एवढी हिंमत वाढली तुझी? भास्करनं समोरचं ताट फेकून दिलं. तिची वेणी पकडून तिला मारू लागला. एका हातानं वेणी घट्ट पकडून डोकं भिंतीवर आदळलं. जमिनीवर पाडून लाथा घालू लागला. निर्दयीपणानं तिला झोडपत होता. ती रडत होती. मला मारू नका हो म्हणून विनवणी करत होती. त्याच्यावर कसलाही परिणाम होत नव्हता.
वरून घाणेरड्या शिव्या देत होता. हातानं व पायानं तिला मारत होता. तिच्या तोंडून आता आवाजही निघेनासा झाला. ती निपचित पडली होती. तरी तो वरून तिला मारतच होता. दाराच्या आडून चेतन हे सर्व बघत होता. भीतीनं त्याचं अंग थरथर कापत होतं. ती तशीच पडून होती. भास्करनं मारून मारून मग जाऊन जेवण वाढून घेतलं व जेवण करून पलंगावर वाकडा तिकडा होऊन पडला व थोड्याच वेळात घोरू लागला. चेतनच्या घरातील हे नेहमीचंच दृश्य.